मंडळी, बिग बॉस मराठी सीझन 4चा विजेता अक्षय केळकर हा सध्या कलर्स वाहिनीवरील अबीर गुलाल या मालिकेत प्रमुख भूमिका साकारतोय. या मालिकेत तो अगस्त ही प्रमुख भूमिका साकारतोय. अगस्त, स्त्री आणि शुभ्रा यांची त्रिकोणी लव्ह स्टोरी या मालिकेमध्ये दाखवण्यात आली आहे. तर अक्षय केळकरची प्रमुख भूमिका असलेल्या या मालिकेला चांगला प्रतिसाद मिळताना दिसतोय. अशातच अक्षय केळकरने त्याच्या सोशल मीडियावर एक इमोशनल पोस्ट शेअर करत मालिकेतून सर्व प्रेक्षकांचा निरोप घेत असल्याचं सांगितलं आहे. अक्षयने सोशल मीडियावर पोस्ट शेअर केले, ज्यामध्ये त्याने लिहिलंय, अगस्त्याच्या रूपातील काही शेवटचे दिवस. अगस्त्यला भरभरून प्रेम दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अगस्त मला दिल्याबद्दल कलर्स मराठीचे मनापासून आभार. लव you, मी फक्त तुमचाच आहे, अशी पोस्ट शेअर करत अक्षयने या मालिकेतून प्रेक्षकांचा निरोप घेत असल्याचं सांगितलं आहे. तर मंडळी, अक्षय केळकरची प्रमुख भूमिका असलेली कलर्स मराठीवरील अबीर गुलाल ही लोकप्रिय मालिका आता लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. या मालिकेच्या जागेवरती महाराष्ट्र भूषण प्रसिद्ध अभिनेते अशोक सराफ यांची अशोक मामा ही मालिका प्रसारित केली जाणार आहे. तर अक्षय केळकरच्या या पोस्टवर अनेकांनी कमेंट्स करत त्याला म्हटलंय की प्लीज ही मालिका तू सोडू नकोस, तू आहेस म्हणून ही मालिका आम्ही पाहतोय. तर मंडळी, अशोक मामा या नव्या मालिकेमुळे कलर्स वाहिनीवरील अक्षय केळकरची प्रमुख भूमिका असलेली अबीर गुलाल ही लोकप्रिय मालिका अगदी 6 महिन्यातच प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.